भारतीय विद्यापीठ टेक्नॉलॉजीसाठी. मी हिंदीत डायरेक्ट सांगतो त्याला. तर त्याची एक एक्झाम असते, अकरावी बारावी झाल्यावरती द्यायची असते, त्याने बी टेकला ॲडमिशन भेटतं. तर मला ते दहावीनंतर समजलं की बी टेकला कसं ॲडमिशन घ्यायचं. बी टेकमध्ये इंजिनिअरिंगसाठी तुमच्या भाषेमध्ये जर सांगायला गेलं तर, बट ते पण तेव्हा माहीत नव्हतं, गावामध्ये कोणी नव्हतं सांगायला. तर मी अकरावी बारावीला दिली गेट जे डबल ईची एक्झाम, तेव्हा पण माझं नाही झालं. पण मला गव्हर्नमेंटमधनं दुसऱ्या एका इंजिनिअरिंग कॉलेजला पुण्याला नंबर लागला. पण माझ्या डोक्यामध्ये होतं की मला I I टीमध्ये जायचंच आहे, तिथं तिथून मला काहीतरी शिकायचंच आहे. तर मग मी लॉकडाऊनमध्ये पण मग मी अजून अभ्यास केला आणि मी जे इंजिनिअरिंगला नाही जाऊ शकलो, बी टेक नाही करू शकलो, तर मग मी एम टेकला ॲडमिशन घेतलं मुंबईला, I I T Bombay पवईमध्ये आहे. तर मी I I टीबद्दलच सांगतो. मला वाटतं हाच खूप योग्य वेळ आहे की तुम्हाला माहिती पाहिजे I I T असते काय. I I T जे इंजिनिअरिंग कॉलेजच आहे, बट हे केंद्र सरकारने स्थापन केलेलं आहे आणि ते पूर्ण इंडियामध्ये तेवीसच कॉलेज आहेत पूर्ण भारतामध्ये, आणि त्याच्यामध्ये पण I I T Bombay एक नंबर कॉलेज आहे.
लिंक ग्रुपवर टाका तेवढं.
तर तिथेच माझा नंबर लागला होता.
लिंक आपल्या ग्रुपवर टाका बाकीच्या.
आणि तर मग हे जर तुम्हाला आत्ताच समजलं तर नक्कीच तुम्ही पण उद्या माझ्या जागेवरती उभे राहशाल. आणि मी इच्छुक आहे की गावामधनं अजून कोणी यावं, कारण मी बघतो तिथे माझ्याबरोबरचे सगळे विद्यार्थी हे बाहेरचेच आहे, शहरातलेच आहे. पण एकदा तिथे ॲडमिशन भेटलं तर सर्व सारखेच आहेत. माझ्याबरोबरचे मित्र पण आज तिथंच आहे, माझे सिनियर पण तिथंच आहे आणि मी पण तिथंच. तर नक्कीच तुम्हाला काही पण मदत लागली तर मला सांगा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छित. आणि मी मी जे इंजिनिअरिंग नंतर गेलो तिथे मास्टर्स करायला, ते तुम्ही बारावी नंतरच जाऊ शकता नक्कीच. आता पण तुम्ही बघितलं असेल की आपल्या गावातनं जात आहेत मुलं, जे डबल ईचे क्लासेस लावत आहेत, कोचिंग लावत आहेत. नक्कीच ते फायद्याचं आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जर काही पण मदत लागली तर मी नक्कीच आहे तिथे. अजून काय सांगणार मी, शाळेचे धन्यवाद. आणि हे सगळं ऐकून खूप भारी वाटलं, ते स्काउट क्लॅप गो हे ऐकून म्हणजे असं वाटलं की माझे जुने दिवस आठवले मला. आता तर खूप सुविधा आल्या आहेत, ह्या सुविधांचा नक्कीच उपयोग करून घ्या आणि नक्कीच काहीतरी चांगलं करा. मी नक्की काही पण मदत लागली तर मला सांगा. बस. I I टीतला अनुभव तर असा आहे की जसं मी सांगितलं की मी तिथे गेलो तर सगळे जे होते माझ्याबरोबरचे मुलं ते सगळे इंग्लिश मिडियमचे होते, सी बी एस ई बॅकग्राऊंडचे होते. असं कोणी नव्हतं की जे गावातनं शाळा वगैरे शिकून आलं आहे. बट मला सुरुवातीला वाटलं नवीन की म्हटलं आपण कसं यांच्यामध्ये टाईम म्हणजे कसं आपण मॅनेज करणार या सगळ्या गोष्टी. बट विथ टाईम होऊन गेलं ते सगळं की विषय वगैरे सगळे सेमच होते आणि एकच काम होतं की अभ्यास करायचा आहे. सगळ्यात सोपं काम मी म्हणेल अभ्यास करणंच आहे.
म्हणजे जर तो नाही केला तर त्याने ज्या गोष्टी वाईट होतील त्याच्यापेक्षा सोपं आहे की अभ्यास करा आणि मिळवा. कारण आता माझं अजून शिक्षण पूर्ण व्हायच्या आधीच माझ्याकडे आज नोकरी आहे हातामध्ये, तर ही फक्त एकच गोष्ट आहे, ते अभ्यासामुळे झाली आहे. अभ्यासच मी म्हणेल की सगळ्यात सोपी गोष्ट आहे, ती करा, होऊन जाईल. हा, म्हणजे पॅकेजबद्दल सांगायला गेलं तर मला साठ लाख रुपये पर महिन पर एका वर्षाला भेटणार आहे मिशोमध्ये. दोन हजार सतराला मी पण तुमच्या जागेवरतीच बसलेलो होतो.
एक
मी पण कधी इमॅजिन नाही केल्या या गोष्टी. आज तुम्हाला पण वाटत असेल की I T वगैरे गोष्टी नवीन वाटत असतील, बट सोपं आहे. फक्त एकच काम करायचं, अभ्यास करायचा आहे. पण स्पर्धा वगैरे काय नसते, बस अभ्यास केला तर होऊन जातं सगळं. बस एवढं सांगेल. धन्यवाद.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहावीपासून तर आज साठ लाखाचं पॅकेज घेतलंय, इथपर्यंतचा प्रवास आणि हे करत असताना रेग्युलर सगळे डिग्री घेतात, पण डिग्री बरोबर तू असं काय वेगळं केलं की तुला कंपनीने साठ लाख रुपयाचं पॅकेज दिलं, ते मुलांना सांगायचं.
एकतर वेगळं काही केलं तर असं काही नाही, पण मी जे सांगितलं I I T Bombay आहे, तिथे कंपनीज तर येतातच, पण तिथे पोहोचणं खूप अवघड आहे. तिथे ॲडमिशन घ्यायला शंभर दोनशे रँक लागते गेटमध्ये. मग तेच झालं, तिथे ॲडमिशन भेटलं. तिथे ॲडमिशन भेटल्यानंतर पण तिथं असं पण नाही की सगळ्यांना साठ लाख रुपयाचं पॅकेज भेटतं. बट मग मी तेच की जसं मी डेटा सायंटिस्ट आहे तिथे आता, तर डेटा सायंटिस्टमध्ये काय आहे की तुम्ही मिशोचं नाव ऐकलं असेल, राईट? मिशो काय हां, तर मग मिशोचं जर त्यांचं जे डिलिव्हरी होत्या तर ते डिलिव्हरी ते त्यांना कॉस्ट कटिंग करायचे असते की कमीत कमी पैशामध्ये कशा डिलिव्हरी केल्या जातील. तर त्याचंच माझं शिक्षण आहे सप्लाय चेनमध्ये की कशा त्यांच्या ट्रक्स मूव्ह झाल्या पाहिजे एका जागेवरनं दुसऱ्या जागेवरती, कुठलं पार्सल कुठून कुठे गेलं पाहिजे. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही रिटर्न पण करता जर काही आवडलं नाही तर, तर ते रिटर्न पण कसं पिकअप झालं पाहिजे. हे सगळं कॉम्प्युटर आणि मॅथने सॉल्व्ह होतं. त्याच्यामुळे गणित खूप महत्त्वाचं आहे. गणिताचा गणिताकडे दुर्लक्ष करू नका. गणितामध्ये पाया भक्कम ठेवा आणि तुम्ही जसं जसं शिकत जाल तसं तुम्हाला समजेल की कॉम्प्युटर काय आहे. तर डेटा सायंटिस्ट हे पूर्ण कॉम्प्युटरचंच काम आहे माझं. बट हे जे तुम्ही बघताय जगामध्ये, ह्याच गोष्टीला मी गणिताने सॉल्व्ह करतो, त्याच्यासाठीच मला हे भेटलं. आणि वेगळं काही केलं तर मी सांगेल की मी गेटची एक्झाम दिली होती तिथे ॲडमिशनसाठी, जी गेट एक्झामिनेशन होती, तर त्यासाठी मी खूप कष्ट घेतले होते. म्हणजे मी मी गावीच होतो तेव्हा इथनंच तयारी केली. लॉकडाऊनचा टाईम होता तेव्हा मी आठ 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 तास दिवसाला अभ्यास केला होता. म्हणजे आठ तास माझे असे होते की मिनिमम आठ झाले पाहिजे, कमीत कमी दिवसाला आठ तास झाले पाहिजे, असा मी अभ्यास केला होता. आणि तेव्हा माझी चारशे एकवीस रँक आली गेटमध्ये आणि त्याच्याच मदतीने माझी मुलाखत वगैरे झाली होती, त्याच्यावरती मला भेटलं ते.
गेटची तयारी कशी केली आणि कुठे केली?
गेटची तयारी मी घरनंच केली.
हां.
ऑनलाईन यूट्यूबवर करून शिकलो मी खूप साऱ्या गोष्टी. मी ते सांगतो की मी म्हणजे आपण म्हणतो की गावाकडे माहीत नसतं, पण आता इंटरनेट आहे. जसं तुम्ही बोललात की मिशो माहिती आहे तुम्हाला, मग यूट्यूब तर ऑब्व्हियसली माहिती असेल. तर मी गेट पण मला सांगणारं कोणी नव्हतं की गेट काय आहे. तर मी गेटच्या बद्दल पण मला यूट्यूबवरनंच समजलं की मी कसं जाऊ शकतो I I टीमध्ये. आणि तिथूनच सगळं. आता तुम्ही बघितलं असेल किती सारे फ्री कोचिंग अवेलेबल आहे गेटवरती पण. आता दहावी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवायला पण खूप सारे चॅनल्स यूट्यूबवरती. तर मी सुरुवातीला फ्रीच कोचिंग घेतली. मग मी एक कोचिंग एक पेड कोचिंग पण घेतली होती. रेकॉर्डेड कोर्सेस होते, घरूनच मी तयारी केली सगळी.
कोणाचे पेड घेतलेले होते आणि मुलांनी जर समजा यांना कोणाला तयारी करायची असेल तर त्यांनी भविष्यात कशी तयारी केली पाहिजे, किंवा आता ही मुलं दहावीला आहे समजा, तर यांचा समजा दहावीपासून तर पुढे करिअर निवडेपर्यंत कसा काय सांगता येईल त्यांना?
नक्कीच. आता दहावीला तर मी तर सांगेल की तुम्ही I I टीबद्दल माहिती करून घ्या. मला I I टीबद्दल समजायलाच खूप टाईम लागला होता. मी दहावी नंतर मला समजलं हे सगळं. माझ्याबरोबर सर, माझे एक सर होते, जाधव सर म्हणून, सरांना माहिती असेल. सरांनी सांगितलं होतं मला I I T असते असं असं. मग मी त्याच्या मी तर दहावीच्या उन्हाळ्यामध्येच मी पेपर वगैरे सॉल्व्ह करायला चालू केले होते. बट मी म्हणेल की माझे त्यावेळेस प्रयत्न कमी पडले असेल, बारावीनंतर नाही झालं माझं जे I I टीमध्ये. बट ॲट the end झालंच. पण जर अकरावी बारावी नंतर जर झालं इंजिनिअरिंगसाठी ते पण खूप भारी राहील. तर लोक बोलतात की इंजिनिअरिंगला स्कोप नाही, हे नाही ते नाही, बट जर कॉलेज चांगलं असेल तर नक्कीच काहीच प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही ए आयबद्दल पण खूप विचार ऐकला असेल, तर माझ्या जॉबमध्ये पण ए आयचा खूप रोल आहे. माझा इंटरव्ह्यू पण सगळा ए आयमध्येच झाला होता की ॲक्च्युली ए आय काय वेगळं काय नाही, गणितच आहे सगळं. जर जर आपण खोलामध्ये गेलो त्याचं सगळं ए आय गणितच आहे. तर मशीन लर्निंग मॉडेल्स वगैरे ते सगळं विथ टाईम तुम्ही शिकशाल. पण आत्ता जर मी सध्यासाठी काय सांगू, तुम्हाला मार्गदर्शन करेल तर हेच की माझ्या क्षेत्रामध्ये सांगायचं झालं तर जे डबल ई वगैरेला तुम्ही दहावीच्या उन्हाळ्यापासूनच तयारी करायला स्टार्ट करा. तुमचे प्रयत्न कधी वायाला जाणार नाही. कारण बारावीनंतर एकदा तिथे ॲडमिशन भेटलं तर मी म्हणेल की जीवन सुखी आहे खूप. तिथं राहण्या खाण्याची सोय चांगली आहे आणि ॲट the end नोकरी घ्यायची आहे तर खूप चांगलं आहे.
आमच्या मुलांचा आणखी एक प्रश्न असतो की आम्ही जास्त वेळ अभ्यासाला बसू शकत नाही. तुम्ही एवढा आठ तास एकाच वेळेस बसत होते, कमीत कमी तुम्ही सांगितलं की कमीत कमी आठ तास बसत होते, जास्तीत जास्त तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती वेळ बसत होते. तर मुलांना अभ्यासात काही वेळेस कंटाळा येतो बसल्यानंतर, तर तुम्ही काय करत होते त्यासाठी?
कंटाळा तेव्हा येतो की जेव्हा आपण कोणाला दाखवण्यासाठी किंवा दुसऱ्यासाठी अभ्यास करतो, फक्त असाइनमेंट गृहपाठ पूर्ण करण्यासाठी बसतो अभ्यासाला. कंटाळा तेव्हा नाही येणार जेव्हा तुम्ही स्वतःसाठी कराल, जेव्हा तुम्हाला वाटेल की मला काहीतरी करायचं आहे आणि मला कुठेतरी पोहोचायचं आहे आणि आज मला आज तुम्हाला माझ्या जागेवरती उभं राहायचं आहे, हे जेव्हा तुमच्या डोक्यात येईल तेव्हा नाही येणार कंटाळा. झोप पण नाही येणार तेव्हा. तर मी सांगेल, मी नोव्हेंबरमध्ये झोपलो म्हणजे किती कमी झोपलोय मलाच माहिती आहे इंटरव्ह्यूच्या.
म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त किती वेळा अभ्यास करत होते, जरा मुलांना ते पण सांगा.
मी गेटच्या तयारीच्या वेळेसच सांगेल की मी बारा तास पण केलेत, बट आता तर तिथे पोहोचल्यावर तर मी फक्त अभ्यासच होता तिथे, तेव्हा तर झोप पण खूप कमी होती. म्हणजे जेव्हा हां मी नक्की सांगेल, मी इंटरव्ह्यूच्या दिवशी दोन दिवस झोपलोच नव्हतो. पण ह्या गोष्टी होतील हे तुम्हाला ऐकून अवघड वाटेल, पण ते स्वतःहूनच करायची इच्छा होईल आणि ते होईल.
आता ही एवढी मोटिवेशन येण्यासाठी तुम्ही काही मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे काही बघितले होते का?
मोटिवेशनल व्हिडिओ नसता, मी सांगितलं तसंच की ते व्हिडिओज असतात फक्त, असे व्हिडिओज खूप आहेत. बाकी घरची मोटिवेशन होती, जसं सरांनी सांगितलं की पप्पा स्वतः त्यांचं शिक्षण काय एवढं काही नाही, बारावी झालेलं आहे, पण त्यांनी मार्गदर्शन खूप केलं की सांगायचे की आम्हाला नव्हतं. आणि आता मी बघतो की सगळ्यांकडे फोन वगैरे आहेत, राईट? याच्यापेक्षा काय पाहिजे? फोन आहे, इंटरनेट कनेक्शन आहे, याच्यापेक्षा जास्त मार्गदर्शक कुठेच नाही. आणि मोटिवेशन ही ऐकून नसते, स्वतःला काय करायचं असेल तर तीच जी इनबिल्ट असेल तीच मोटिवेशन.
जे डबल ई आणि सी ई टी याच्या व्यतिरिक्त पुढे चालून त्यांनी समजा बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगमध्ये वगैरे केलं असेल तर आणखी काही सोर्सेस आहेत का I I टीमध्ये जाण्याचे?
हो, I I टीमध्ये नक्कीच. I I टीमध्ये बी एस सी करून पण येता येतं, एम एस सी सारखे कोर्स पण असतात तिथं. तीन वर्षाची बी एस सी वगैरे जसं सायन्समध्ये केली, बी एस सी मॅथ्स वगैरे केलं तर आपण एम एस सी करण्यासाठी पण जाऊ शकतो. म्हणजे तिथं मॅथ्स डिपार्टमेंट, स्टॅट्स डिपार्टमेंट आहे, बायोलॉजीचे पण डिपार्टमेंट्स आहे, तर तिथं जाऊन M S C P H D पण करता येतं. त्यांना पण खूप स्कोप आहे. नक्कीच कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता आणि पुढे पण काही मार्गदर्शन लागलं तर नक्कीच मला.
कोणाला कोणाला काही प्रश्न आहे का?
आहे का मुलांना मुलींना काय वाटतंय? दहावीवाले.
बोल बोल बोल, काय नाही.
बर.
नक्की जसं सरांनी सांगितलं की इंटरॅक्टिव्ह पॅनल्स वगैरे आले आहेत आता, तर त्याचा फायदा घ्या. ह्या गोष्टी जेव्हा जेवढं तुम्ही व्हिडिओ वगैरेमधनं शिकताल तेवढं जास्त डोक्यामध्ये जातं. आणि सरांनी जसं सांगितलं की अभ्यासाचं महत्त्व काय आहे, तर अभ्यासच आहे की ते तुम्हाला तिथून उचलून कुठेतरी चांगल्या जागेवरती ठेवेल, दुसरं काहीच नाही. एकच आहे, ते जर चांगलं केलं तर नक्कीच चांगलं होईल तुमचं. ठीक आहे, नक्कीच मी थांबतो आता आणि काही पण मदत लागली तर मला नक्कीच सांगा. धन्यवाद.
मुसमाडे सर, एक पालकांची पण प्रतिक्रिया घ्या. नाही, तुम्हाला तुमची प्रतिक्रिया याच्यासाठी घ्यायची आहे की बरेच पालक काय होतात, मुलांना फक्त करायला लावतात, पण आज पालक म्हणून तुम्ही काय केलं, तुमचा काय रोल होता ते पण सांगा. ते ऐका रे, आवाज नका करू.
बैठे बैठे सावधान आणि आवाज नका एकदम.
सर्व मित्रांना माझा नमस्कार. आता मला बरेचसे चेहरे रोज दिसणारे चेहरे आहेत, त्याच्यात नवीन काही नाही, मी पण याच गावातला आहे. आता तुमच्या समोर रुपेशने जो काय आदर्श दिला आहे, तर त्याचं तुमच्या रिलेशनमध्ये गावात सर्व बाजूने कौतुकाचा वर्षाव झालेला आहे. तर आज मला सुद्धा खूप अभिमान वाटतोय की मी जे करू शकलो नाही ते माझ्या मुलांनी केलेलं आहे. तर तुम्ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही अभ्यास मेन चीज आहे, मोबाईलचा वापर कमी करा, तुमचा अभ्यासाचा करू शकता. व्हॉट्सॲप, फेसबुक याच्या तुम्ही नादी लागू नका. याच्या जर नादी लागले तर तुम्ही भविष्य वाटू शकणार नाही. तर जसा रुपेशने आदर्श दिला, असंच माझी इच्छा आहे अजून I I टीमध्ये आपले मुलं तयार व्हावे. असं मी एवढं बोलतो.
नाही, मला तुम्हाला बोलवायचा उद्देश आज असा होता की रुपेशने त्याचं करिअर बनवलंय, पण हे बनवताना त्याने त्याच्या बोलण्यामध्ये सांगितलं की याच्यामध्ये माझ्या वडिलांनी मला थोडी मदत केली आहे. तुम्ही जे इतर पालक असतील त्या पालकांच्या दृष्टीने काय मेसेज देऊ शकता की त्यांनी त्यांच्या मुलाच्या करिअरसाठी कसा प्रयत्न केला पाहिजे, की जो तुम्ही केलाय आता सध्या?
आता काय आहे सर, आमचं शिक्षण, आताचं शिक्षण आम्ही नव्वदच्या बॅचला इथंच होतो, नव्वदच्या बॅचला मी इथं रेग्युलर आहे. तर आमचं शिक्षण खूप त्यावेळेस परिस्थिती जरा प्रत्येकाला.
काम देणं अवघड होतं आणि आताच्या मुलांना तो त्रास नाही आहे. म्हणजे आता आम्ही सरांशी बोलत होतो, तुम्ही ज्यावेळेस दहावीला आलो त्यावेळेस मला चप्पल बघायला नाही. आताचे मुलं छोटे छोटे तर ते वर्षाला तीन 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 चार चार जोड फेकून जात आहे. आमचा तोच विषय चालू होता. आताच्या मुलांना तसं काही नाही आहे परिस्थितीच्या बाबतीमध्ये. आई वडील पालक काही ना काही करून याची व्यवस्था करताय, फक्त त्या या मुलांनी त्याचं जाण ठेवणं गरजेचं आहे.
नाही, पालकांना कसा मेसेज देणार तुम्ही? काही वेळेस काय होतं, काही पालक पण खूप लाड करतात मुलांचे.
पालकांनी काय नाही, लाड काय सर, आता बरेचसे विद्यार्थी आहे विद्यार्थी आहे पालक पण आहे, लाड करणं माझ्या हिशोबाने तरी तेवढं व्यवस्थित नाही. आता मी माझं स्वतः सांगण्यामागं मी रुपेशला काही गायडन्स केलं असं काही नाही. मी माझं सिन्नरमध्ये धंदा आहे, तर मी सकाळी सातला जाणार, संध्याकाळी माझा येण्याचा भरोसा नाही. जे काय आहे ते त्याच्या आईचं श्रेय आहे. पण असं त्यांनी कधी काही फायदा घेतला नाही की बाबा माझे वडील माझ्याकडे लक्ष नाही का बाबा माझं मी काही करू शकतो. त्यांनी त्याचा अभ्यास, त्याची आणि माझी भेट फक्त संध्याकाळी नऊ नंतरच तेवढीच भेट व्हायची. मी माझ्या धंद्यामध्ये पूर्ण सक्रिय होतो.
ठीक.
तर बाकीच्या पालकांनी द्यायला पाहिजे लक्ष आणि आईवडिलांचं आईवडिलांपेक्षा सर या मुलांनी जास्त करणं गरजेचं आहे. म्हणजे मुलं काय होतं, आता प्रत्येक वेळेस पालक नाही एवढं ठेवू शकत का बाबा आपला मुलगा काय करतोय. मुलांनीच त्याचं भवितव्य स्वतः, पालक आईवडिलांची जबाबदारी आहे, पण मुलं काय करतात हे नाही सांगू शकत. प्रत्येक गोष्ट जर आता काय काय छोटे छोटे मुलं आहे त्यांच्याकडे मोबाईल आहे, मोबाईलचा काही वापर करणं हे करणं याच्यात जास्त वेळ घालताय मुलं. आता तुम्हाला एक अभिनंदनाची एक बाब सांगतो की आमच्या रुपेशनी ज्यावेळेस बारावीला बारावीला होता ना, त्यांनी फेसबुक इंस्टाग्रामवरती तो अलिप्त होता. आणि आता त्याचं ज्यावेळेस त्या दिवशी पहाटे दोन वाजून काहीतरी मिनिटांनी ज्यावेळेस पॅकेज झालं, तर मी माझ्या इंस्टाग्रामवर बघितलं तर त्यांनी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी त्याचं इंस्टाग्राम अकाउंट चालू केलं. म्हणजे तो त्यातून पूर्ण अलिप्त होता, म्हणून यश त्याला मिळालंय.
फक्त एक मिनिट घेतो तुमचं. आता ही जी घटना तुम्ही बघितलेली आहे, पिता आणि पुत्र या दोघांच्या दोघांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत. तुम्ही कोणत्या हेतूने इथे बसलेला आहात? जर तुम्ही बघितलं, यातून तुम्हाला काय बोध मिळाला? एका पित्यासाठी किती अभिमानाची गोष्ट असते जेव्हा आपला पाल्य काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करून दाखवतो.
तुम्ही इथे बसलेला आहात, इथे प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना निर्माण झाली पाहिजे या घटनेमुळे, या कार्यक्रमामुळे, की मीही काहीतरी असं करून दाखवेल की माझ्या पप्पांना माझा अभिमान वाटेल. याच हेतूसाठी आम्ही इथे त्यांना आमंत्रित केलं आहे, त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. इथे प्रत्येकाच्या मनामध्ये ही जाणीव निर्माण झाली पाहिजे, विद्यार्थ्याप्रती आपलं कर्तव्य काय आहे. जर तुम्ही काही देऊ शकत असाल आपल्या पालकांना, आता सध्या तुमच्याकडे देण्यासारखं काहीच नाही, पण मात्र तुम्ही तुमचा वेळ देऊ शकता अभ्यासासाठी. तोच अभ्यासासाठी दिलेला वेळ तुमची इच्छाही पूर्ण करेल आणि तुमच्या पालकांची इच्छा पूर्ण करेल, की जेणेकरून त्यांना तुमचा अभिमान वाटेल. म्हणून आजपासून इथे या घटनेपासून प्रत्येकाने आपल्या मनामध्ये एक खुणगाठ बांध बांधायची आहे की मी देखील या रुपेश सरांसारखं अभ्यास करेल आणि माझ्या पालकांचं नाव उज्ज्वल करेल. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेमध्ये अनेक हिरे असे जन्माला येतात. त्यातीलच आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालय चिंचोली गुरव येथील चमकणारा हिरा सन्माननीय रुपेश सोनवणे यांनी मिशो कंपनीमध्ये डाटा सायंटिस्ट या पदावर नियुक्ती झाली आणि त्यासाठी म्हणून आपण आपल्या संस्थेचा, आपल्या शाळेचा सार्थ अभिमान, की जो अभिमान, जो अभिमानाचा तुरा आपण घेऊन मिरवू शकतो, असा या व्यक्तीच्या कष्टांचं चीज त्यांनी आता आत्ता आपल्याला सांगितलंय की त्यांनी रेग्युलर अभ्यास केला होता, परंतु कुठल्याही गोष्टीचं यश जर मिळवायचं असेल तर कष्ट हे अपरिमित घ्यावे लागतात. त्यांनी आत्ताच सांगितलं की मी आठ तास बारा तास अभ्यास करायचो. आठ तास बारा तास हे आपल्याला ऐकायला जरी ऐकलं नुसतं आपण तरी आपण एवढा वेळ बसू शकू का, हा प्रश्न पडतो. मग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला पुढे जायचंय. अर्थात त्यांनी केलेले कष्ट, त्याचं त्यांचं चीज त्यांना मिळालंय, त्याचे फळ त्यांना मिळालंय, त्यांच्या मागोमाग आपल्यालाही आपल्या कष्टांचं फळ मिळावं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सदर कार्यक्रमास सन्माननीय अनिल सोनवणे साहेब तसंच सन्माननीय रुपेश सोनवणे साहेब आणि काकड साहेब हे सर्व आम्ही आमंत्रित केल्याप्रमाणे इथं उपस्थित झाले आणि त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल त्यांचे आभार मानतो. सदर.
कार्यक्रमाला सन्माननीय मुख्याध्यापक यांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.